राजकारणात विजय हा केवळ मतांच्या संख्येवर ठरत नाही, तर तो रणनीती, धैर्य आणि वेळेच्या योग्य खेळीवर अवलंबून असतो. महाराष्ट्राच्या सत्ता संग्रामात एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा हे सिद्ध केले आहे. लोकसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसल्यानंतर महायुतीला विधानसभा निवडणुकीत नेत्रदीपक पुनरागमन करण्यासाठी केवळ प्रचारावर भरोसा ठेवायचा नव्हता. त्यासाठी एक अतिशय मजबूत आणि व्यवस्थित आखलेली ठाकरे गट गळती योजना आखण्यात आली, जी आता प्रभावी ठरू लागली आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने मोठे यश मिळवत महायुतीच्या अनेक दिग्गजांना धूळ चारली होती. देशभरातील राजकीय वातावरण या विजयाने बदलले होते. मात्र यानंतर झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीने या राजकीय समीकरणांना एक वेगळेच वळण दिले. महायुतीने जोरदार पुनरागमन करत केवळ सत्ता राखलीच नाही, तर विरोधकांना अक्षरशः नामोहरण केले. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले. विधानसभा निवडणुकीत महायुतीने तब्बल 232 जागा जिंकत पुन्हा एकदा सत्तेवर मजबूत पकड मिळवली, तर महाविकास आघाडीला अवघ्या 50 जागांवर समाधान मानावे लागले. या धक्कादायक निकालानंतर विरोधकांमध्ये अस्वस्थता पसरली होती. मात्र खरी अडचण यानंतर सुरू झाली. महाविकास आघाडीतील अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी पक्षांतराचा मार्ग स्वीकारत महायुतीमध्ये प्रवेश करायला सुरुवात केली. भाजप आणि शिंदे गटाचे शिवसेना सध्या मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत असून याचा सर्वाधिक फटका ठाकरे गटाला बसत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटमध्ये अंतर्गत गोंधळ वाढला आहे. पक्षाच्या नेतृत्वावर अनेक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे आणि या परिस्थितीचा फायदा घेत महायुती जोरदार घुसखोरी करत आहे. ठाकरे गटाच्या अनेक बड्या नेत्यांनी शिंदे गट किंवा भाजपामध्ये प्रवेश केला आणि ही गळती थांबण्याचे नाव घेत नाही. येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता असल्याने महायुतीचा हा पक्षविस्तार ठाकरे गटासाठी मोठे डोकेदुखी ठरत आहे. आज पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिला. शिवसेना ठाकरे गटाचे दोन बडे नेते आज अधिकृतरित्या शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. माजी मंत्री उत्तम खंदारे, माजी आमदार शिवराम पाटील तसेच 2 जिल्हा प्रमुख आणि एक सहसंपर्क प्रमुख यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील आज हा पक्षप्रवेश होणार असून यात बुलढाणा, वाशिम आणि सोलापूर जिल्ह्यातील अनेक पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. हा पक्षप्रवेश केवळ संख्येचा खेळ नाही, तर महायुतीचा रणनैतिक विजय आहे. कारण उत्तम खंदारे आणि शिवराम पाटील हे दोघेही ठाकरे गटातील महत्त्वाचे नेते होते. त्यांच्या जाण्याने पक्ष संघटनेला मोठा धक्का बसणार आहे. याचवेळी शिवसेना नेते संजय जाधव, भावना गवळी आणि आमशा पाडवी या प्रमुख नेत्यांचीही उपस्थिती राहणार आहे, ज्यामुळे हा प्रवेश अधिक चर्चेचा ठरणार आहे. ठाकरे गटासाठी ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करूनही विधानसभा निवडणुकीत फटका बसला.
आणि त्यानंतर पक्षातील नेत्यांचा घर सोडण्याचा सिलसिला सुरूच आहे. ठाकरे गटाच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला याचा मोठा राजकीय फटका बसणार आहे. येत्या काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ठाकरे गटाला मोठ्या अडचणींना सामना करावा लागू शकतो. कार्यकर्त्यांमध्ये असलेल्या संभ्रमामुळे पक्षात आणखी फूट पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरे गट या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी कोणती रणनीती आखतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.